सांगोला तालुक्यात शालेय विद्यार्थ्यांनी एका मिनिटात पाचशे झाडे लावण्याचा अनोखा विक्रम केला आहे. पाहुयात SBN चे प्रतिनिधी सुनील जवंजाळ यांचा विशेष रिपोर्ट. सांगोला हा दुष्काळ आणि अवर्षणाचा शाप असलेला तालुका म्हणून पूर्व महाराष्ट्राला परिचित आहे. तालुक्यात वार्षिक सरासरीपेक्षा अत्यंत कमी पाऊस पडतो. सतत पावसाने ओढ दिल्याने येथील शेतकरी हतबल होत आहे. या दुष्काळाचे दैन्य हटवण्यासाठी सांगोला तालुक्यातील वाडेगाव येथे महाराष्ट्र शासनाच्या चार कोटी वृक्ष लागवड उपक्रमाअंतर्गत माणगंगा भ्रमणसेवा संस्थेच्या वतीने माणनदी बंधारा परिसरात नदीच्या दुतर्फा वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विविध शाळातून सहभागी झालेल्या पाचशे विद्यार्थ्यांनी एका मिनिटात पाचशे रोपे लावण्याचा संकल्प साकारण्यात आला. या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षकांमार्फत नदीच्या संगमावर दुतर्फा एक एक रोपटे घेऊन उभे करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून इशारा देण्यात आला. लगेच प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक असे एका मिनिटात पाचशे वृक्षांची लागण करण्यात आली आहे.
वर्षी मान नदी बंधाऱ्यातील तीन लाख घनफूट गाळ आम्ही काढला, त्यामुळे तीस कोटी लिटर पाण्याने पाण्याचे वाढ झाली या बंधाऱ्यामध्ये. तसेच निघालेल्या गाळातून मान नदीच्या दुतर्फा बांध घातलेला आहे आणि त्याच बांधावरती सात जुलै सतरा रोजी शालेय विद्यार्थ्याच्या माध्यमातून एका मिनिटामध्ये पाचशे एक वृक्षाची लागवड केलेली आहे. गेली बारा वर्षे आमची संस्था वृक्ष लागवडीमध्ये सहभाग घेऊन वृक्ष लागवड करते आणि शंभर टक्के वृक्ष जतन करण्याचा प्रयत्न करते. तशाच पद्धतीनं आत्ता लावलेल्या झाडाचीही शंभर टक्के जोपासना करण्याचा आमची संस्था प्रयत्न करणार आहे. या वृक्ष लागवडीमध्ये ज्या शाळा, संस्था, विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाली त्या सर्वांचे आमच्या संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो.